काय स्टार्ट. नमस्कार. अ, येथे उपस्थित अ, सरपंच सविता इंदोला, अ, चिपळे ग्रामपंचायतचे ग्रामस्थ व बंधू व पत्रकार बंधू, मित्रमंडळ. ग- मागच्या एक मिनिट. जलजीवन मिशन अंतर्गत चिपळे ग्रामपंचायत जे काम मंजूर झालेलं आहे, नरेंद्र मोदींचं, मोदी साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी जे दोन हजार एकवीस एकवीस बावीस एकवीसला काहीतरी सर्वे झालं. पूर्ण सर्वेला मी कम्प्लिटली सर्वे करण्यासाठी मीच सज्ज होतो. त्याच्यानंतर बावीस तेवीसमध्ये टेंडरिंग झालं जानेवारीच्या बावीसला, बावीस तेवीस वर्क ऑर्डर झाली, कामाची पाहणी झाली. अं, हा चिपळे ग्रामपंचायतीसाठी येणारा पाणी मोरबा धरण, आमचा छोटा मोरबे अं, मोरबे धरण येथून येणार आहे. आणि कंप्लीट ह्या ह्या योजनेसाठी मी अहोरात्र मेहनत केली. दोन दोन ते अडीच वर्षे मी कम्प्लिटली या कामासाठी, या कामाच्या योजनेसाठी जो काय लागणारा, जी लागेल ती मदत माझी सतत करत होतो. आणि ह्या योजनेसाठी आता आम्हाला पाच गावाला जागा देणं होती. आम्ही ती जागा तर देऊ शकलो पाच गावाच्या मुले, पण आम्हाला जॅकवेलसाठी अं, मोरबे धरणाकडे तिकडे जागा आम्हाला मिळत नव्हती. गेली मी महिनाभर तिकडे जागेसाठी सतत येऊन जाऊन फेऱ्या मारून ती जागा उपलब्ध केली. आणि ती माहितीसाठी सांगतोय, ही जागा मी स्वतः माझ्या पैशांनी खर्चाने विकत घेतली. ही एखाद्या वेळेस काही माहिती नसेल. या जागेसाठी माझे चार ते पाच लाख रुपये खर्च झाले आणि ही जागा मी विकत घेतली. बघा, त्याच्यात माझ्या नावाने जरी टाकली तरी त्याच्यात मी काय टाकले, जल जीवन मिशन या अंतर्गत याच्यासाठी. आणि ही जागा मी घेत असताना ही माझ्याहून मी जागा तिथे चॉईस नाही केली. ही तिथले अधिकारी जगताप साहेब हे स्वतः तिथे येऊन त्याही पाहणी केली, जागा मला चालेल, मी रजिस्टर केला, खरेदी खत केला, पैसे मा- पैसे दिले आणि ही जागा मी विकत घेऊन ती यांच्या स्वाधीन केली. त्यांचा पुन्हा नव्याने ऑफिसर, वरिष्ठ ऑफिसर आला, इथे न चालणार, पुढे लागेल.
अजून आम्ही मग त्यासाठी जागेसाठी आम्ही याचा विचार नाही केला, या पैशांचा दुसरी जागा स्वतःसाठी आम्ही तिथे गेलो. माहिती नाही मला जागा ती कोणी द्यायला पाहिजे, पण मी त्यावेळेला तो विचार नाही केला. मला माझ्या गावात असताना पाणी पाजायचं होतं, पाचही गावासाठी मला पाणी द्यायचं होतं. कारण आज मला माहित आहे का कोपरीमध्ये मी जात असताना सोसायट्यांच्यात तर मला माझ्या डोळ्यात पाणी येतोय. चोवीस पंचवीस लाख रुपयाचा पाणी एका वर्षाला जातोय. एवढा पैसा त्यांना ते म्हणजे त्यांना सुविधा आहे काय मग तसं बघायला गेलं तर. आता मला आरोप करायचा असेल तर मी किती आरोप कोणावर करू शकतो, पण आपल्याला आरोप कोणावर करायचा नाही ना आमदार साहेबांच्यावर करायचा. आमदार साहेब जे काय बोलले त्याचाही खुलासा देतो. मी त्यांची दोन दोन दिवसापूर्वी बाईट ऐकली म्हणून मला हे घ्यावं लागलं, नाही तर मला मी असं कधी कोणाच्या बाबतीत बोलत नाही. मला पक्ष म्हणून मी कुठे चालत नाही, माझा फक्त पक्ष म्हणून काम करतो, पण मला टीका टिप्पणी करणं मला आवडत पण नाही. करायला माझ्याकडे भरपूर आहे, माझ्या घरापर्यंत आलेला विषय हा, तर हा माझ्यासाठी एक आरोप झाला, घरापर्यंत पण आलेला आरोप आहे. काय प्रशांत ठाकूर साहेब बोलले का या योजनेचा कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे मागतात, खातात किंवा काय जे काय असेल ते लावा चौकशी, सामोरे जाऊ आम्ही, आम्ही आहोत ना सामोरे जायला. मग प्रशांत ठाकूरांना, प्रशांत दादांना एक माझी विनंती आहे का तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारा, तुम्ही चिपळा ग्रामपंचायतमध्ये जेव्हा निधी टाकता तेव्हा तिथं कॉन्ट्रॅक्टर बरेच उपलब्ध असतील. मीच सहा वर्षे आहे कंप्लीट आतापर्यंत तुमच्या कारकिर्दीत. बघा त्या कॉन्ट्रॅक्टरना विचारा का दहा रुपये मागितले का. माझी सर्व्हिस कुठल्याच ग्रामपंचायतला ऐकायची नाही, कुठल्याही पक्षाचा असू द्या, येणाऱ्या तिथे येणाऱ्या दाखल्याला थांबवून थांबवून ठेवत ना आम्ही. आमदार निधी असो, ती भाजपचा असो, कुठला असो, आमदार निधी आहे ना वापरून घ्या, काम करून घ्या. विकासाला आम्ही महत्व दिलाय आतापर्यंत. आता माझ्या भगिनी या सरपंच आहेत, तिथं आमचं आरक्षण असल्यामुळे आमचे आदिवासी आहेत. आता ती नव्याने आहे, ह्या ग्रामपंचायतीचा तिच्या वतीने माझ्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत चालतो, सगळ्यांना माहिती आहे. काय काय म्हणजे ज्यांना काय नाही काहीच असं आहेत असं उपट सोंडे, इथला सरपंच कोण काय असं विचारतात प्रश्न. अरे माहिती आहे तुम्हाला कोण येते, याच्या अगोदर पण मीच ग्रामपंचायत माझी मिसेस असताना चालवली जाऊ, तुम्ही आमच्या बरोबर होते, तुम्हीच आम्हाला प्रश्न विचारता, असे असे ते प्रश्न विचारले जाते. कॉन्ट्रॅक्टरना दम दिला जातो, ते मारहाण केली जातो. म्हणजे आता आमचा आमचा काय उद्देश आहे, योजना केंद्राची आहे, मोदी साहेबांचं स्वप्न आहे, आम्ही त्यासाठी अहोरात्र मेहनत करतो, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आम्हाला सहकार्य केला तर ती नक्कीच योजना पूर्ण होईल. आता राहिला काय प्रश्न, आमदार साहेब म्हणतात या याचा कोणी श्रेय घेऊ नये.
आता मी जवळजवळ तुम्हाला सांगतो आपला तीन टाक्यांचं आता काम चालू आहे आरसीसी, तिन्ही टाक्यांचा नारळ फोडला. माझा कुठं तुम्हाला, तुम्ही पत्रकार बंधू तुम्हालाच मी प्रश्न विचारतो, कुठं माझा पेपरला ऐकलाय का विलास फडके यांनी योजना आणून ती योजनेचा उद्घाटन केला किंवा काय केला, तुमच्याकडे आला का कुठला पत्रकारांना? मी तुम्हालाच प्रश्न विचारतो, कारण मला श्रेय घ्यायचं नाहीये, मला लोकांसाठी काम करायचं आहे, मला लोकांना पाणी द्यायचं आहे. आज पाण्यासाठी वनवन लोक करतात. तसं बघायला तर मी अनेक प्रश्न विचारू शकतो समोरच्यांना, जे मला मला माझ्यावर जे आरोप करतात हे करतात, माझ्या आज घरापर्यंत पण तो काही विषय येऊन गेले, तुम्हाला तर मी दाखवलाय, पण मला बोलायचं ना त्याविषयी, कारण मला राजकारण करायचंच नाही, मला कुठला पक्षाचा आणायचं नाही. कारण काय आहे, राजकारण केल्याने जो काय मोदी साहेबांचं स्वप्न असेल तो स्वप्न भंग होईल. हा स्वप्न भंग ना होण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मदत केली पाहिजे, आडवं तिडवं नाही यायला पाहिजे. पण मला माहित आहे कुठे कुठे आडवे येतात, सगळीकडे आडवे यायचं त्यांचं कामच आहे, पण नाही यायला पाहिजे. ठीक आहे, पण तशात पण आपण पुढे जाऊन आपण कामाचा झंझट ठेवतच राहू. चिपळ्या ग्रामपंचायतमध्ये आज मी सरपंच झाल्यापासून किंवा आता माझी भगिनी ज्यांना आम्हीच प्रयत्न करून आम्हीच आणली, त्यांना कोण ओळखत पण नव्हता, या विलास फडकेचा चेहऱ्यावर हे मतदान झालेलं आहे आणि ती निवडून आलेली आहे, तर तिला कोण ओळखत नव्हता. जेव्हा फॉर्म भरला तेव्हा ते माहिती काय नव्याने सरपंच आहे, पण आम्ही काही सरपंच खाली त्या खुर्चीसाठी बसत नाहीये, आम्ही गावाच्या विकासासाठी बसतोय आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय. गल्ली गोलात कोणाच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा कुठं तुम्हाला माती दिसणार नाही, पाहिजे तिथं कॉन्क्रिटिंग पाहिजे तर हे. ग्रामपंचायत आमची तशी मोठी आहे, पण कमाईमध्ये आमची छोटी आहे, पण आम्ही त्या कमाईच्या पलीकडे जाऊन पण कामं करून खेचून आणून करतो. मग आता ह्या योजनेचा जर ही योजना मी राबवतोय तर का पोटात कोणाच्या दुखायला पाहिजे, का दुखायला पाहिजे कोणाच्या पोटात? मी केला मेहनत मग मीच करणार ना. दोन अडीच वर्ष आज तिच्यासाठी मी मेहनत करतोय, स्वतः पैसे टाकतोय, कुठं लागेल तिथे जातोय, मग मग कोणीच त्याची श्रेय कोणी घ्यायचा? मलाच यायला पाहिजे. पण मी असं सांगत नाही मला श्रेय घ्यायला पाहिजे, लोक मला श्रेय देतात, मग त्याला तुमच्या पोटात काय दुखायला पाहिजे? ना दुखायला पाहिजे ना. म्हणून आम्हाला आमची विनंती आहे, आमदार साहेबांना पण आमची विनंती राहील का दादांनी तुमच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगावं आणि याच्यात तुम्ही बिलकुल आढावा घ्यायला पाहिजे. बघायला गेलं तर आढावा हे अगोदरच घ्यायला पाहिजे होता. आमदार साहेबांचे दोनच आढावा झाल्यात माझ्या माहितीत. स्कीम चालू झाली दोन अडीच वर्षापूर्वी, म्हणजे तिची या नियोजन सगळा दोन अडीच वर्षापूर्वी, वर्क ऑर्डर आली आमच्या मागच्या वर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये. मग मला सांगा, तसं आढावा आढावा ते घेतला तर मोठा माझ्यासाठी खूप चांगला आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण सांगतो कॉन्ट्रॅक्टर माझा ऐकत नाही? अरे माझा ऐकत नाही काय? मी स्वतः जगताप साहेबांकडे कॉन्ट्रॅक्टरची कंप्लेंट केली का साहेब काम स्लो झाले, तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशी बोलून घ्या. आता उलट आमदार साहेब जर जोडीला असतील ना, आमदार साहेब त्यांच्याशी जर बोलत असतील, कॉन्ट्रॅक्टरला हे करत असतील तर माझ्यासाठी चांगलंच आहे ना. तेवढं काम माझं पास होईल, माहिती तेवढ्या लोकांना माझ्या पाणी जास्तीत जास्त जलद मिळेल, जेणेकरून हे मे महिना आता टंचाईचं आमचं पूर्ण आता चालू झालं टँकर रेग्युलर. आता माझा कोपरोली गाव बघायला गेलं तर मागच्या महिन्यातच मला पाणी तिथं देणं आहे, मला पण विकत ग्रामपंचायतीचं पाणी द्यावं लागतं ना त्यांना. मग त्याच्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे, ह्या प्रोजेक्टमध्ये बिलकुल राजकारण हाणू नये. तुमचा काय जर त्याच्यात काय जर बाबा याच्यात चुकीचा आमचा काय चालला असेल तर तिथं आम्हाला नक्कीच तुम्ही मार्गदर्शन करा, आम्ही त्या मार्गदर्शनाचा नक्कीच तुमचा विचार करू. पण कुठेतरी राजकारण करायचा, कुठेतरी पैशाचा हे करायचा. अरे मी बाबा आज मी बघतोय, मी गेली दहा वर्षे मी ग्रामपंचायतीमध्ये सगळीकडे फिरतो. कोरोनाचा काळ असो, त्या कोरोनाच्या काळामध्ये कुठे होते हो तुमचे नेते कार्यकर्ते, कुठे फिरलेले दाखवा मला. आता तर एक तर नेता त्यांचा बारा का तेरा वर्षात ना बाहेर निघलाय, तो आता भेटीगाठी देतोय. मग आम्ही का ते बोलत बसायचं नाही बोलायचं आम्हाला कोणाच्या बाबतीत. पण मी ना आता समोर मला बोलणं आलाय, बोलावं लागतोय, पण मला बोलायची इच्छा अशी करून देऊ नका, कारण मला पण शेवटी मी पण माणूसच आहे, किती माणूस सहन करणार आहे. सगळ्या गोष्टी डोक्याच्या वरती गेला, मला पण माझं माझं पण तोंड सुटणारच ना, कारण मला कोणाला बोलायचं नाही. मी आमदार साहेबांचा आदर करतो, पहिल्यापासून करतो आदर, कारण आम्हाला आमची आम्हाला जाण येते, आम्ही विसरत नाही कधी. पण त्याचा अर्थ आमच्यावर एवढे घाले घालायची गरज नाहीये. कारण माझ्या घरापर्यंत येतोय मागच्या महिन्यात, आता माझ्यावर या अशा असा आरोप होतोय तुमच्याच माध्यमातून, हे योग्य नाही साहेब. तर कसं आहे, आम्ही तुम्हाला मानतो, ते तुम्हालाही माहिती आहे चांगलं आणि मलाही चांगलं माहिती आहे, आणि आमच्या माझ्या सहकार्यांना पण चांगलं माहिती आहे, माझे सहकारी पण तेवढंच मानतात. का तर काही आमच्या गोष्टी आहेत ज्या आम्हाला त्यावेळी आम्ही ते विसरू शकत नाही आणि विसरणार पण नाही. तर त्याचा अर्थ आमच्यावर हे असं हे करताना आमची माझं आता निवडणूक झेडपीची झाली, माझ्यावर हल्ला झाला, तुमचा नेता हल्ला करतो, हा तुमचा नातेवाईक आहे, तर तुम्हाला तुमच्याकडून हल्ला होता तरी आम्ही तुम्हाला दोष दिला का? नाही दिला. मग तुम्ही का आमच्याशी असं वागता? ना वागायला पाहिजे साहेब. तर आम आमदार साहेबांना विनंती आहे का तुम्ही याच्यात लक्ष घाला, बिलकुल लक्ष घाला. मला आवडेल उलटा, पण ह्या कामाची योजना मोदी साहेबांची जी त्यांचे स्वप्न जो आहे तो पूर्ण होईल आणि आमच्या लोकांना पण आमच्या स्वप्नाचं पाणी जे काही मिळायचं आहे ते पण मिळेल ही विनंती करतो. आणि आमच्या आमची पाचही गावची सोसायटी सोसायटी असो का आमचे ग्रामस्थ असो, ते सुज्ञ आहेत. आज तुम्ही विलासवर आरोप करा नाही तर विलासवर आणखी काय करा, काही फरक पडणार नाही. विलास विलासच आहे आणि विलासच राहणार आहे. आज तुम्ही ह्या हॉलमध्ये बसलाय, हा हॉल हा हॉल पूर्ण खर्च माझा स्वतंत्र आहे, कुठली निधी नाहीये, त्यांच्याच नावाची पार्टी आहे. पण कसं आहे, आम्ही पैसे जिथं लागते तिथं नक्की शंभर टक्के खर्च करतो, तो लोकांसाठी खर्च करतो, जो लोकांना उपयोग आहे, नावासाठी असं काय नाही. मला काय आता मी ही योजना दोन अडीच वर्ष झाली मी चालू केल्यापासून एक वर्ष झाली, तर मी सहज कुठं बॅनर लावू शकतो, पाटी लावू शकतो. मी काय श्रेय घेतला, कुठे मी श्रेय घ्यायला गेलो, कुठे मी व्हॉट्सअपला दिला, मी एवढं नारळ फोडलं, मी कधी व्हॉट्सअपला मी स्टेटसला नाही ठेवला. ते काम तुमचं, तुमच्या राजकीय नेत्यांचं, ते तुमचं म्हणजे इथले असतील आमच्या गावचे, पाच गावचे, त्यांचं काम आहे ते. एक नारळ फोडायचा, बॅनर लावायचा नाही करायचा, आमचं काम नाही आहे ते साहेब. मला असेच लोक श्रेय देतात, ऑटोमॅटिक श्रेय मला मिळतो, मला काय श्रेय घ्यायची गरज लागत नाही. पण माझी कळकळीची विनंती आहे, हा प्रोजेक्ट चांगला आहे, या प्रोजेक्टसाठी तुमच्याकडून मदत होईल मला अपेक्षा आहे. काय जे काय झालं असेल, गेलं असेल, मी तर कधी मनात ठेवत नाही, विसरणारा माणूस आहे, पण याच्यात सहकार्य व्हावे एवढीच माझी विनंती.
सोळा कोटी बत्तीस लाखाचा हा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे याच्यामुळे अर्थकारण होत आहे असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे हा आरोप सातत्याने अर्थकारणाचा,
नाही नाही सर, आतापर्यंत सुरळीत चालला होता काम, फक्त मध्यंतरी कॉन्ट्रॅक्टर थोडा स्लो झाला कामाच्या बाबतीत, पण थोडासा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांना म्हणजे इथल्या स्थानिक लोकांचा, म्हणजे असं स्थानिक लोकांचाच बोलता तुम्ही, कोणत्या पक्षाचं नाव घेत नाही, पण त्यांना थोडा त्रास होत होता. कारण विलास फडके अगर ही स्कीम घेते करते आणि श्रेय
तुम्ही कोणता बोलत नाही, कोणत्या पक्षाच्या विषयी बोलत नाही?
भाजपचा, सरळ सरळ बोलतो, भाजपच्या लोकांच्या पोटात दुखायला लागला, क्लिअर कट सांगतो, म्हणजे इथल्या म्हणजे आमदार साहेबांचा तसा या नसणार आहे. आमदार साहेबांचं कसं आहे, जो हे काम झालाच पाहिजे, ते विकासाचं, हा त्यांना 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 काय वाटतंय का आता हा काम केल्यानंतर विलास फडकेला श्रेय जाईल, नाही विलास फडके इथं कोणाच्या बापाला ग्रामपंचायतमध्ये ऐकायचा नाहीये.
त्या ग्रामपंचायतीमध्ये जे लोक आहेत ते भाजपचे, ते
आता मला काय कामाचीच अशी गरज नाही, मी त्याच्या अगोदर पण भरपूर कामं झालेली आहेत ना, त्या त्या विकासाच्या जोरावर पण मी तसाही निवडून येऊ शकतो. मला काय या पाण्याचाच आला पाहिजे आणि झाला पाहिजे असा विषय नव्हताच, पण ही हा जो लोकांसाठी जो दोन वर्षे माझा चालू आहे, तर तेव्हा त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे का त्यांना पाणी जलद गतीने मिळावा.
लोकवर्गणीचा विषय काय? लोकवर्गणी दहा टक्के जमा करण्यात येत आहे, त्यांनी सांगितलं आहे की कोणी देऊ नये ग्रामस्थांनी, त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं?
साहेब बघा, लोकवर्गणी लागतोच, पण लोकवर्गणी आम्ही अद्याप कोणाकडे सुसुद्धा केलेला नाही. पण ते का विषय काढला देव जाणे त्यांचे काय मनात आहे, मला काय त्याची काय आयडिया नाही. पण लोकवर्गणीचा आमच्या कधी विषयात पण आला ना मनात पण आला. मी फक्त ह्याच याच्यात हा काम कसा होईल आणि तो काम कसा होईल.
तुम्हाला काय वाटतं, हे सर्व राजकीय दबावापोटी चालू आहे का? तुम्हाला काय ऑफर आली का बीजेपी मध्ये येण्यासाठी?
नाही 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 कसं आहे आमदारांचं याच्यात काय ना, आमदारांना काहीतरी मिसगाईड केलं जातो, त्यांच्याकडे कोणतरी आपले हे कार्यकर्ते इथले जाते. आम्हाला माहित आहे या भागाचा त्यांचा मोठा नेता, त्याचं त्याला ते नाही नाव सांगायची गरज नाही, तुम्ही या नेत्याचं नाव नुसतं सांगायला, मला नाव पण घ्यायला कसं तरी वाटतं का जो अख्खे भागाला माहित आहे का त्याला विकास नकोय, त्याला कोणाचं काम नको, कुठं भांडणं होतील ना ती पाहिजेत, कुठं काय कुठं वादविवाद होईल ना ते पाहिजे, असं याच्यात विकास होत नाही.
कोण नेता आहे तो? नाव सांगा तुम्ही आता सर्व ग्राम त्या मिशनच्या अंतर्गत जे काही तुमचा प्रकल्प होणार आहे, किती लोकांना याचा, किती म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आहे, किती ग्रा किती गावांना याचा फायदा होणार आहे आणि किती लोकांना याचा पाणी जर भेटल्यानंतर त्यांना त्याचा आनंद प्राप्त होणार आहे?
साहेब बघा, जवळजवळ आता एक वीस पंचवीस लोक, वीस पंचवीस हजार लोक इथेशी म्हणजे राहतात करंटली आणि येणारी लोक आहेत त्या जवळजवळ म्हणजे तेवढे लोकांना त्याच्या पाच गावात अशी लोक आहेत तेवढी तेवढ्या लोकांना फायदा होणार आहे.
तुम्ही असं हे काय सर्व आरोप प्रत्यारोप होत होते राजकीय, प्रशासनाचं काय म्हणतो? प्रशासनाकडे पण तुम्ही सांगितलं तक्रार केली होती मध्यंतरी, त्यांचं काय म्हणणं पडलं, ते तुमच्या सोबत आहे का?
हो नाही, त्याही त्याही पॅनल्टी लावली, मी माहिती घेतली त्यांच्याकडे, साहेब काय होतंय, तर ते बोलतात आम्ही त्यांना पॅनल्टी कॉन्ट्रॅक्टरला लावली गेली. ओके.